Hello friends, welcome to my channel. तर आज मी सांगणार आहे नात्यांच्या बद्दल की त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात.
आजी,
ग्रँडमदर, ग्रँडफादर,
आजोबा, आई,
मदर, फादर, डॉटर, सन, ग्रँडसन, ग्रँडडॉटर,
बाबा, मुलगी, मुलगा, नातू, नात, मावशी, मामी, काकी, आत्या,
आंट,
मामा, काका,
अंकल,
भाची, पुतणी,
नीस,
भाचा, पुतण्या,
नेफ्यू,
नवरा,
हजबंड,
पत्नी, बहीण,
वाईफ, सिस्टर, ब्रदर,
भाऊ, सासू,
mother in law,
फा- सासरा,
father in law,
दीर,
brother in law,
नणंद.
Sister in law. Bye, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.